मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून नवीन फॉर्म्युला तयार असल्याचं कळतंय. दोन हजार सतरा साली सर्व राजकीय पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती आणि त्या पार्श्वभूमीवर यंदाच्या निवडणुकांसाठीचा नवीन फॉर्म्युला अंतिम करण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. नवीन फॉर्म्युलामध्ये काही प्रभागांमध्ये जागांची अदलाबदल होण्याची शक्यता आहे, तर या फॉर्म्युलाला अंतिम मंजुरी वरिष्ठ पातळीवर दिली जाणार आहे. यानंतर भाजपमध्ये पुन्हा एकदा मेगा भरती होण्याचीही शक्यता आहे. दरम्यान मुंबईमध्ये mahayutit जागा वाटप कोणतेही वाद नसून योग्य पद्धतीनं जागा वाटप पार पडेल असा विश्वास भाजपचे मुंबई अध्यक्ष amit satam यांनी व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम तर अशा प्रकारची कुठलीही अधिकृत मागणी नाही, हे फक्त मीडिया स्पेक्युलेशन आहे. योग्य वेळ आल्यावरती आम्ही सर्वजण एकत्र बसू आणि जमिनीवरती कुठल्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी जनतेचा सेंटिमेंट हे कोणाबरोबर आहे, कुठल्या पक्षाची ताकद आहे, त्या ठिकाणाचे समस्या ज्या आहेत, प्रश्न जे आहेत लोकांचे, ते चांगल्या रीतीने कोण सोडवू शकेल आणि खाली जमिनीवर जनतेचं सेंटिमेंट कोणाबरोबर आहे याच्या आधारावरती आम्ही चर्चा करून योग्य वेळी योग्य निर्णय करू. आमच्यामध्ये खूप चांगलं कोऑर्डिनेशन आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या साठ आमदारांविरोधात काम केलं. शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी हा गौप्यस्फोट केलाय. माझ्याही मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादी मिळून लढले असाही आरोप त्यांनी केलाय. राष्ट्रवादी सत्तेशिवाय राहू शकत नाही या केलेल्या टीकेवर आज देखील मी ठाम आहे असंही सावंत म्हटलंय.
माझं त्या टीकेवरती ठाम असायचं कारण एकच आहे, आम्ही युतीत लढलो. युतीत लढल्यानंतर मला वाटतं सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा माहीत आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरोधात इथं लढल्या, मग त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा? आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काय गरज नाही. माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, आमचे सगळे साठ आमदार आहेत, प्रत्येकजण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीनं कशा पद्धतीनं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरती परत परत भाष्य करायचं काय कारण नाही.
कागलचं राजकारण चोवीस तासात फिरलेलं पाहायला मिळतंय. चंदगडनंतर आता हाय व्होल्टेज लढत असलेल्या कागलमध्ये देखील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे समजित घाटगे यांची आघाडी झाली आहे. मुश्रीफ गटाला नगराध्यक्षपद तर उपनगराध्यक्षपद समजित घाटगे गटाला असा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. पण यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिकांचा गट मात्र आता एकाकी पडल्याचं दिसून येतंय. तर कागलच्या राजकारणातली ही मोठी अपडेट आपण पाहतोय. उपनगराध्यक्षपद समजित घाटगे गटाला प्राप्त झालेला आहे, तर मुश्रीफ गट नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवतोय आणि त्यामुळे माजी खासदार संजय संजय मंडलिक हे एकाकी पडलेले आहेत.
पुढची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या ई केवायसी प्रक्रियेला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यापूर्वी या प्रक्रियेची अंतिम मुदत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. ही मुदत एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. या मधील महिलांची ई केवायसी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू असताना अलीकडे काही जिल्ह्यांमध्ये उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्ती महिलांनी उपस्थित केलेल्या अडचणी लक्षात घेता राज्य सरकारनं ही मुदत वाढवण्याचा निर्णय घेतलाय. एकतीस डिसेंबरपर्यंत लाभार्थी महिलांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन राज्य सरकारनं केलंय. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये सीएनजी तुटवड्यामुळे वाहतुकीला मोठा फटका बसतोय. वडाळा परिसरातील गेल कंपनीच्या मुख्य पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं रविवारी दुपारपासून मुंबईत सीएनजीचा पुरवठा पूर्णपणे ठप्प झालाय. यामुळे रिक्षा, टॅक्सी, खासगी वाहनं आणि काही बसेस यांच्या वाहतुकीस अडथळा निर्माण झालाय. वाहन चालकांना लांब रांगा लावून गॅस मिळवावा लागलाय. तर अनेक रिक्षा आणि टॅक्सी उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. तर कामावर जाणाऱ्यांना आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील मोठा फटका बसलाय. गेल कंपनीची वडाळा सिटी टर्मिनलमधील पाईपलाईन अद्याप दुरुस्ती प्रक्रियेत आहे. महानगर गॅस लिमिटेडनं दिलेल्या माहितीनुसार अद्याप दुरुस्तीचं काम सुरू आहे. तर आज दुपारपर्यंत सीएनजी पुरवठा पूर्ववत होण्याची शक्यता आहे.